नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग बांधवांचा सहा फेब्रुवारीपासून पुंगी व थाळी बजाव आंदोलन. शेषराव कंधारे, नायगाव तालुका प्रतिनिधी. नायगाव तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना पंधराव्या वित्त आयोगाच्या तसेच स्थानिक पाच टक्के निधी व शासकीय सोयी सवलती देण्याची मागणी करून देखील त्याची अद्याप पूर्तता झाली नाही. शासनाच्या वतीने राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा आयोजित केला असून देखील त्याचा लाभ दिव्यांग बांधवांना मिळत नाही. तेव्हा वरील मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात, अन्यथा सहा फेब्रुवारीपासून पंचायत समिती कार्यालयासमोर पुंगी व थाळी बजाओ आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हा प्रमुख विठ्ठलराव पाटील मंगराळे, जिल्हा सचिव मारुती मंगरुळे, संघटनेचे तालुकाध्यक्ष साईनाथ बोईनवाड यांनी एका निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी व गट विकास अधिकाऱ्यांना दिलेले आहे. धन्यवाद.